AMJANGAON SURJI तालुक्यातील खिरगव्हाण समशेरपूर ग्रामपंचायतीमध्ये सचिवाच्या कामापासून सर्व कायदेविषयक माहितीचे बॅनर लावून गावकऱ्यांना कोणत्या कर्मचाऱ्यांचे काय काम आहे, तसेच ग्रामपंचायतीच्या बाहेर नागरिकांसाठी तक्रार पेटी लावण्यात आले. गावकऱ्यांना कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण झाली तर त्यांनी आपल्या तक्रारी तक्रार पेटीमध्ये टाकण्यात यावी अशी नोंद करण्यात आली आहे. एकवीस ऑक्टोबर रोजी विनोद कोल्हे यांनी पूर्ण ग्रामपंचायतीचे निरीक्षण करून अंजनगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी विनोद खेडकर, सरपंच पुरुषोत्तम घोगरे यांना प्रमाणपत्र बहाल केले. त्याप्रसंगी उपस्थित उपसरपंच विनोद ठाकरे, ग्रामपंचायत सदस्या मंगला घोगरे, ग्रामसेविका मंगला सोळंके, कर्मचारी अजय बाविस्कर प्रमाणपत्र देताना उपस्थित होते. ग्रामपंचायतीमध्ये दस्तावेज सांभाळण्याचे काम पारदर्शी असावे याबाबत माहिती व्हावी याकरिता ग्रामपंचायतीमध्ये बॅनर लावण्यात आले आहे. तसेच ग्रामपंचायतमधील सर्व प्रकारची माहिती मिळावी याकरिता सरपंच, उपसरपंच यांचे अधिकार कर्तव्य, ग्रामविकास अधिकारी यांची कार्यसूची, भारताचे संविधान, त्यानंतर महत्त्वाचे नंबर असतात जसे तहसील, पंचायत समिती, तलाठी, अग्निशमन, पोलीस स्टेशन, सर्पमित्र, बाकीचे विविध अधिकारी या सर्वांचे माहितीचे फ्लॅग ग्रामपंचायत बाहेर लावण्यात आले. पोस्टिंग व इतर कागदपत्राचे प्रत्येक वेगवेगळे फाईल करून ते लाल, पिवळा, हिरव्या व पांढऱ्या कपड्यात बांधून त्या वर्षाचे स्टिकर लावून ते स्टोर रूम मध्ये व्यवस्थित ठेवण्यात आले आहे. त्यामुळे कोणत्याही गावकऱ्यांना कोणत्याही वर्षाचे कागदपत्र पाहिजे असेल तर त्या वर्षाचे कागदपत्र त्वरित उपलब्ध करून देण्याकरिता अडचण निर्माण होणार नाही. गैरकायदेशीर वागणूक केल्यास त्याबाबत भारतीय दंड संहितेनुसार कायदेशीर कारवाई होऊ शकते, याबाबत सुद्धा फलक लावण्यात आले आहे. त्यामुळे गावकऱ्यांना ग्रामपंचायत या कामाबाबत माहिती होऊन कोणतीही अडचण निर्माण होत नाही. या सर्व गोष्टीची पाहणी करून विनोद कोल्हे यांनी ग्रामपंचायतीमध्ये एकवीस ऑक्टोबर रोजी प्रमाणपत्र प्रदान केले. सर्व स्तरावरून तसेच नागरिकांकडून खिरगव्हाण ग्रामपंचायतीचे कौतुक होत आहे. रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, अंजनगाव सुर्जी.